नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. मिरज शासकीय रुग्णालयातून 3 दिवसांच्या बाळाच्या चोरीचा 48 तासात उलगडा. महात्मा गांधी चौक पोलिसांची जबरदस्त कामगिरी. मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून 3 दिवसाचं पुरुष जातीचे नवजात बाळ चोरीला गेल्याची घटना शनिवारी दुपारी घडली होती. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेनं डोस देण्याच्या बहाण्यानं सदरचं बाळ चोरून नेलं होतं. या प्रकरणी सर्वत्र खळबळ उडाली होती. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसांनी तासगाव तालुक्यातील सावळज येथून महात्मा गांधी चौक पोलिसांनी चोरी करणाऱ्या महिलेला बाळासह ताब्यात घेतलं आहे. कविता समाधान आलदर, वय 38, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला 3 दिवसांपूर्वी मिरज शासकीय रुग्णालयात प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला होता. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदर यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेनं बाळाला डोस द्यायचा असल्याचं सांगून सदरचं बाळ घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्यानं तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशानं अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचं निष्पन्न झालं. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली होती. रुग्णालयातील CCTV कॅमेऱ्यात संशयित महिलेचं चित्रण झालं आहे. पोलिसांनी CCTV चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला होता. त्यानुसार सोमवारी सदरची महिला तासगाव तालुक्यातील सावळज या ठिकाणी असल्याचं समजल्यानं महात्मा गांधी चौक पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून सदर महिलेला त्या बाळासह ताब्यात घेतलं. सदरचं बाळ कोणत्या हेतूनं चोरी करण्यात आलं आहे याचा मात्र पोलीस अजूनही शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, नाना चंदनशिवे, मोहसिन टीन मेकर, जावेद शेख, सूरज पाटील, बसवराज कुंदलोळ व इतर कर्मचारी यांनी केली आहे.
आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे 3 तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक 3 दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते 1 तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला 1 तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला 2 तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि 3 तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली.
ते मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे SDPO Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची टीम API Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि LCBची टीम PI Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे ते पण सायबरची मदतीने आम्ही CCTVमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, CCTV कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, IP dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे SP sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअपही घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते 3 दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
तिनं नेमकं कशासाठी चोरी केली होती, कशासाठी बाळ पळवलं होतं, याचं काही कारण समोर आलेलं आहे का?
ज्या महिलेने पळवून नेलं केली ती काय कारण होतं, काय आणखीन कोण आहे का?
नाही, ते नाही, आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे. आम्ही आताच त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्त्वाची होती, त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे. आता आम्ही पुढची तपास करू, तपासामध्ये काय निष्पन्न होते, अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका ते तपासामध्ये समोर येईल.
या
महिलेसह त्याच्या पतीला पण अटक केली आहे काय?
नाही, आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का? अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे का?
नाही, अशी काही रेकॉर्ड तिच्यात दिसून येत नाही. तिला ऑलरेडी 3 मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूलची आहे. सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते, सावळज गावामध्ये, अशी माहिती आमच्याकडे आहे. बाकीची तपासामध्ये निष्पन्न येईल.
बाळ पळवण्यासाठी त्याला कोण मदत केली होती का, कशा पद्धतीने वगैरे काय होतं?
नाही, ते पण सध्या तपासाचा हिस्सा आहे, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
तिने रेकी केल्यास देखील पाहाव्यास म्हणजे 3 दिवस या हॉस्पिटलमध्ये होती, तिने रेकी करून जे सोयीस्कर बाळ आहे ते तिने चोरल्याचं होतं.
हो, ते हो असं दिसून येत आहे क्योंकि ते 2 तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे. वेगळे वेगळे CCTV कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी 3 तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.